जी, आपचे जे आहेत संजय सिंह, त्यांनी आज पुन्हा मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याचा विषय काढलाय. त्यांचं असं म्हणणं आहे की हरियाणासारखी स्थिती जर टाळायची असेल तर उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा. आपच्या सल्ल्याचा महाविकास आघाडी काही विचार करेल, काय वाटतंय?
अ, नाही, मला असं अजिबात वाटत नाही की महाविकास आघाडी तो विचार करेल. मुळात मुख्यमंत्री पदाबाबतची जी भूमिका आहे महाविकास आघाडीची, ती काँग्रेसने आणि राष्ट्रवादी काँग्रेसने अगोदरच स्पष्ट केलेली आहे. म्हणजे काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी तर स्पष्ट सांगितलेलं आहे की ज्यावेळेस आघाडीमध्ये आपण असतो त्यावेळेस मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करणं हे काही भारतीय महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला अनुसरून नाही. आतापर्यंत असं कधीच झालेलं नाही असं पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलं होतं. तर दुसऱ्या बाजूला शरद पवारांनी देखील त्याचीच री ओढली होती की नंतर मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरेल, अगोदर काही ठरू शकत नाही. आता ह्या दोन वेगळ्या म्हणजे महाआघाडीच्या घटक पक्षातल्या पक्षांची जर भूमिका विचारात घेतली तर कितीही उद्धव ठाकरे यांनी सुरुवातीपासून प्रयत्न केले की बाबा मला करा किंवा मी नाही तर अन्य कोणाला तरी करा, तर याला यावर काही फार मोठा बदल हो त्यावेळेस झाला नव्हता. आता संजय सिंग यांनी हे विधान का केलं आणि आताच निवडणुकीच्या म्हणजे आता काही दिवसच मतदानाला राहिले आहेत आणि अशा वेळेस त्यांनी का केलं, तर कुठेतरी मला असं वाटतं की महाविकास आघाडीमध्ये चलबिचल किंवा मतभेद निर्माण करण्यासाठी तर त्यांचं हे विधान नाही ना, कारण आपचं तसं कोणी महाराष्ट्रात लढत नाही आहे आणि संजय सिंग उद्धव ठाकरे यांच्या बाबत असं विधान करतात.
काही दिवसच राहिले. बरोबर आहे,
हां, आपचे प्रमुख अरविंद केजरीवाल हे मध्यंतरी मातोश्रीला जा मातोश्रीवर गेले होते, उद्धव ठाकरे यांना भेटले होते आणि त्यांचे आणि उद्धव ठाकरे यांचे खूप चांगले संबंध आहेत, मधुर संबंध आहेत आणि त्या अनुषंगाने जर संजय सिंग असं बोलत असतील तर मात्र ते महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी बिबा घालतायत असं म्हणावं लागेल.
बरोबर आहे,
एकंदरीत काय तर मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा
बरोबर आहे.
आता डिक्लेअर करणं हे महाविकास आघाडीच्या दृष्टीने तसं बघायला गेलं तर ते धोक्याचं ठरेल, कारण मग विसंगती निर्माण होईल.
तर शैलेंद्र सर, काय म्हणायचं?
नाही, पण त्याच्यामध्ये या लोकांच्या महत्वाकांक्षा लपून राहिलेल्या नाहीत. कारण बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंचं भावी मुख्यमंत्री असं पोस्टर लागलं होतं आणि ते शरद पवार किंवा सुप्रिया सुळे यांच्या संमतीविना लागणार नाही. ते जवळपास महिना दीड महिन्यापूर्वी लागलं होतं. कालच्या सभांमध्ये म्हणजे काल निलंगा लातूरमध्ये अमित देशमुख म्हणालेत नाना पटोलेंना उद्देशून की महायुतीचं महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि नाना तुम्ही मुख्यमंत्री असणार आहात.
तर निलंग्यामध्ये जरा लॉ अँड ऑर्डर सुधारावा अशी विनंती केली त्यांनी. म्हणजे आत्ता आधीच केली आगाऊपणे, म्हणजे आगाऊपणे म्हणजे मी ॲडव्हान्समध्ये म्हणतोय, आगाऊ हे विशेषण म्हणून नव्हे.
ॲडव्हान्समध्ये, हो.
तर त्याच्याबरोबर दुसरीकडे नाना पटोलेंच्या मतदारसंघात त्यांची मुलगी प्रिया पटोले ही लोकांना मतदारांना भेटून सांगते की तुम्ही एका भावी आमदाराला मत नाही देणार आहात तर भावी मुख्यमंत्र्याला देणार आहात.
प्रिया पटोले.
दुसरीकडे काल संजय राऊतही म्हणलेत की उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री होऊ शकतात कारण ते महाराष्ट्र व्यवस्थित सांभाळू शकतात. त्यामुळे या महत्त्वाकांक्षा लपून राहिलेल्या नाही आहेत आणि महाविकास आघाडीतले हे मतभेद जागा वाटपाच्या वेळेला आले तसेच आत्ता पण येत आहेत. ती गोष्ट आत्ता तुम्ही मगाशी Ajit Pawar आंच्याबद्दलचा प्रश्न विचारलात की त्यांची कुचंबणा होती का, तर त्यांनी आधी बटेंगे तो कटेंगेला हा महाराष्ट्रात विचार रुजणार नाही म्हटलं, पण आता ते एक है तो सेफ है नाऱ्यात काही गैर नाही म्हणतात.
एक आहेत.
त्याचं कारण असं की महायुतीमध्ये हे कोर्स करेक्शन दिसतंय की जर मतभेद झाले तर ते वरच्या लेव्हलला एकमेकाशी बोलून ते लोकांसमोर येऊ नये ही काळजी घेतली जाते.
बरोबर आहे.
कारण अमित शहांनी फडणवीसांचं नाव म्हणजे मुख्यमंत्री होऊ शकतील असं इंडिकेट केलं होतं त्यांचं कौतुक करून, पण ते पण त्यांनी बदलून महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा माणूस जो आहे, चेहरा आहे, तो नंतर ठरेल, तिन्ही पक्ष एकत्र बसून हे कोर्स करेक्शन केलं की जे आजही जागा वाटपाच्या वेळी महायुती एकसंध दिसली तशीच आत्ताही दिसते.
मुख्यमंत्री होईल.
कोर्स करेक्शन करण्याच्या बाबतीत जे महाविकास आघाडीला जमताना दिसत नाहीये.
बरोबर बरोबर आहे. ही चर्चा आपण अशीच पुढे सुरू ठेवणार आहोत, पण त्यापूर्वी घेऊया छोटीशी विश्रांती.